नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय. मी राहुल तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे thenaturalrider. आजचा आहे आपला डे 4. आपण आहोत kalpaमध्ये. आम्ही जिथे स्टे घेतला आहे तिथूनचा हा मागचा काहीसा व्ह्यू आहे. समोर मस्त हिमालयाची पर्वतरांग आहे, वरती मस्त बर्फ आहे, बर्फावरती ऊन पडलेलं आहे आणि आमची सकाळ झालेली आहे. बाकीचे आता सगळे फ्रेश होत आहेत, एक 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 उठत आहेत. दोन झोपलेत, एक आतमध्ये गेलाय. जसं जसं बाथरूम खाली होईल तसे एक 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 रेडी होत आहेत. तर हे होतं आपलं हॉटेल, हॉटेल ॲपल पाय kalpa. वा, सकाळचे 6 वाजलेले आहेत. बघा ना, छान मस्त वर समोर ऊन पडलेलं आहे, सूर्य तिथून उगवतोय. आता बघा, आता आज सगळं व्यवस्थित क्लिअर दिसतंय. काल ढग होते त्याच्यामुळे दिसत नव्हतं, पण आज सगळं क्लिअर दिसतंय एकदम छान. 3 बाईक नंतर अजून आल्या. यांनी इथेच गाडी पार्क केली, आपण तिकडे लावली पार्किंग, तिकडे पुढे बघूया गाड्या व्यवस्थित आहेत की नाहीत. दव पडले. सफरचंद. तुम्ही किती म्हणा, टेक्नॉलॉजी किती ॲडव्हान्स होते, किती भारी भारी कॅमेरे होते, पण जे डोळ्यांनी बघण्याची मजा आहे ना ती कशात नाही. बघा ना, समोर तो हिमालय आहे. मी तुम्हाला इथे कॅमेऱ्यात दाखवून तो कॅमेरा जस्टिसच नाही करू शकत. त्या हिमालयावरती जे बर्फ पडलंय, त्या बर्फावरती जे ऊन पडलंय, ते एवढं छान दिसतंय ना, एवढं मस्त दिसतंय बघायला, काय सांगू तुम्हाला.
सगळ्यांचं आवरून सामान लोड करेपर्यंत वाजलेले आहेत 7:50. आता इथून nako आहे 104 किलोमीटर. टाईम दाखवतो 2 तास 29 मिनटं. आता आपण निघालो आहे kalpaवरून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. चला आता जाऊया आपण nakoला. मस्त वातावरण आहे, ऊन पडलेलं आहे. रात्री थोडी थंडी होती, पण आपल्याला थंडीचा त्रास नाही होत. थंडी चालते, थंडी असू द्या, ऊन सहन होत नाही. पण हे ठीक आहे, हे कोवळं ऊन आहे जे पाहिजेच. काल ह्या रस्त्यानेच गेलेलो खालती. हो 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 हो, खूप जास्त उतार आहे, हळूहळू जाऊ दे. मुलं शाळेत चालली आहेत. काल इथेच होतो आपण. इकडे ते आहे ते नारायण नागिन देवी मंदिर इकडे खालती, आणि इकडे आतमध्ये मॉनेस्ट्री आहे. तर आपल्याला इकडून बाहेर निघायचं आहे या रस्त्याने. इकडून आपण आता हा डोंगर उतरून खाली आलो, हायवे लागलाय. ही बाजूनी आपल्या वाहते ती आहे बसपा रिव्हर, बसपा नदी. हा आता आपल्याला सरळ रस्ता दाखवत आहे. इथून आहे 90 किलोमीटर. हा रस्ता आणि व्ह्यू असा आहे ना की कानामध्ये मस्त गाणी चालू ठेवायची आणि एक मोसमला गाडी चालत राहायची एकदम.
एवढं मस्त फील होतं ना. हा हा, कानामध्ये मस्त गाणी आणि हा व्ह्यू समोर. हा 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 हा, एक नंबर, एक नंबर. चला, एक मध्ये धबधबा लागलाय, तर थोडा व्ह्यू एन्जॉय करू धबधब्याचा. 9 वाजलेत, नाश्ता नव्हता केला. रस्त्यात हे लागलंय रापचिक, रापचिक कॅफे. उन्हामध्ये रापचिक कॅफेमध्ये चाललोय आता नाश्ता करायला. या बसून घ्या, चला. इथून गाडी दिसते का मला बघू दे फक्त. गाडी हो, ही समोर दिसते. हा चला, मस्त एक पहिले नाश्ता करून घेऊया. पराठा, आलू पराठा. आणि या भावाचा उपवास आहे, सो हा एक कॉफी घेतली आणि शांत बसला. पराठा, पराठा कसा आहे? मस्त आहे. ओके, पहिले पार्थचा आलेला, सो पार्थचा अर्धा खाऊन झालाय, आमचा आत्ता आलाय. सो आता पराठा एन्जॉय करूया. इथूनचा ॲम्बियन्स मस्त आहे ॲक्च्युली. पूर्ण मागे काय आहे? सायकल आहे. ओके, म्हणजे मागे सायकल आहे. चला आता पहिले पराठा संपूया. अरे बापरे, नाश्ता झालेला आहे. पराठा मस्त होता.
हो हो हो, हे बघा नदीला फोर्स बघा किती आहे, बाप रे. ब्रिज नंबर 2, पुन्हा आपल्याला त्या साईडला जायचं आहे नदीच्या. हे वरती रस्ते दिसत आहेत, असा जाऊन असं जाऊन आपल्याला तिकडेच जायचं आहे. वरून तसं तसं. आपण जरा स्लो होऊया, स्पीड जास्त आहे आपला. आपली दुसरी गाडी मागे दिसत नाही आहे, तर थोडं त्यांच्यासाठी हळूहळू चालूयात. ओके आले I think. Okay आले आले, चला आता चालूयात. नाही एकत्र चालतो तर एकमेकांसाठी थांबायला पाहिजे. एकत्र चालतो ना आपण, त्यांचा काही प्रॉब्लेम झाला तर ते आपल्याला कसं कळणार. चला पुढे चला.
वाव, काय दिसतंय. खालती नदी आणि वरती डोंगर आणि डोंगराच्या कडेने आपण. बापरे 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 बापरे, अगं बाबा बाबा बाबा. मोठा होता जरा खड्डा. कोणतरी मंत्री चालला वाटतं. दे बाबा दे, जागा दे यांना. चल चल, तो मागचा असंच आहे, त्यांच्या मागे सुसाट निघालाय. ही टी परमिटची गाडी आहे, हे त्यांच्या मागे निघाले, रस्ता मिळतोय म्हणून सणासन. ब्रिज नंबर 3, 4 I think, मी पण विसरलो. 4, 4, ब्रिज नंबर 4. अरे एवढं काय कोपऱ्यात गेला का टाकली त्यांनी काय माहिती. मंत्री कोण आहे? कोणतरी अधिकारी आहे, मंत्री नाही पण अधिकारी आहे कोणतरी. जय माता दी, जय माता दी. हा आपला माळशेज एरिया होता वाटतं. ते माळशेज गाड्यात मंदिर नाही आपलं. मंत्री महोदय पुन्हा आलेले आहेत. बापरे बापरे बापरे. हां, HP secretariat, himachalpradesh सचिव, सचिव आहेत, सचिव, himachalpradesh सचिव. तेव्हा ते सेक्रेटरिएटची गाडी तिकडे चालली, म्हणजे आपल्याला त्या रस्त्याला जायचं आहे, तिकडे परत त्या डोंगरावर जायचं आहे, या डोंगरावरून त्या डोंगरावर जायचं आहे. पण आपला रूट पण तोच आहे का ते बघावं लागेल. हो आज होय, कुठे गेले तिकडे? हे मॅपमध्ये बघ, मॅपमध्ये बघ.
बरोबर आहे ना? बरोबर दाखवते ना? कारण की तो पण नाकोला चाललाय, तो बरोबर तिकडे गेलाय. बरोबर ना विकी? ओके चला, बरोबर आहे. हां हां, तो रापचिक तिकडेच गेला ना. हां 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 हां, काय माहिती. इथून रस्ता थोडासा नॅरो झालेला आहे, थोडा खराब पण आहे. ठीक आहे, पण एवढा काय वाईट नाही. पुढे आहे चांगला. हा एवढा थोडासा पॅच हे लँडस्लाईड वगैरे होतात ना, त्याच्यामुळे तो झाला. हा का इथून चांगला आहे. ओके चलो, टी ब्रेक घेतलेला आहे.
10, 10:30ला होता.
टी ब्रेक घेऊयात 5-10 मिनिटाचा आणि मग निघूया.
हां.
गोलू ढाबा, काय नाव आहे? गोलू ढाबा. अ बापरे, ब्रिज नंबर 6,
आपण आता स्पिती व्हॅली एंटर करणार आहोत. सात संगम ब्रिज येईल, संगम ब्रिज येईल, एंटर करू आपण स्पिती व्हॅली.
चेकपोस्ट. काय पाहिजे? चले सरजी, ओके ओके. त्यांनी फक्त विचारलं कुठे राहणारे आहेत आणि काय कुठे चाललेत, बस. हां, रस्ते एवढे मस्त आहेत ना, एक नंबर रस्ते आहेत, मक्खन एकदम. एका मोसममध्ये चालवायची गाडी, काय पळवायची गरज नाही. 70 60 70 लागलंच तर 80. एन्जॉय करायचा मस्त, रोड एन्जॉय करायचा.
आत सगळ्या इकडून तिकडून नद्या येतात आणि त्या एका मोठ्या नदीमध्ये कनेक्ट होतात, छोट्या छोट्या नद्या. ए बापरे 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 बापरे, कट टू कट निघालो. इथून व्ह्यूच चेंज होतं पूर्ण. मागे होतं ते सगळं ग्रीन ग्रीन होतं आणि हे वेगळंच आहे पूर्ण. स्केचच चेंज झाला आहे निसर्गाने, पूर्ण चेंज केलं, सगळं ब्राऊन. आता हा एक पॉईंट आहे. पॉईंट म्हणजे इथून ॲक्च्युली आपला स्पिती चालू होतो. स्पितीची जी एंट्री आहे स्पिती, तो हा इथून चालू होतो स्पिती. काय बोलतो? थांबा, पहिले गाडी साईडला घेऊया, शांती घेऊया जरा, थांबा. हा बाबा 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 बाबा, उतरूया जरा, 2-4 फोटो काढूयात. अरे ब्रिजवर फोटो काढू. थांब ना, पूलवर गाडी खडी न करे, ठीक आहे ना. आपण पूल क्रॉस करून गाडी थांबूयात इकडे एका साईडला, म्हणजे आपल्याला ब्रिजचा व्ह्यूसुद्धा येईल. हा okay, this is the entry point. हा आहे स्पितीचा एंट्री पॉइंट. आता आपण जो ब्रिज क्रॉस केला तो आहे हा खा ब्रिज. इथे वाचू शकता, एकच सेकंड. हा आहे खा ब्रिज. आणि खा ब्रिज क्रॉस केल्यानंतर हा जो दगड लागतो, ही जी कमान आहे ती ॲक्च्युअल स्पिती एंट्री म्हणून ओळखली जाते. म्हणजे आपली जी spitiride आहे ती आज इथून चालू होणार आहे. आणि इथे बाजूला तुम्ही बघू शकता, ही जी आहे ही आहे स्पिती नदी. ही जी तिकडून आली आहे ती स्पिती नदी आहे. आणि ही जी आहे ही आहे सतलज नदी, जी पुढे कंटिन्यू सतलजच होते.
चलो, जास्त वेळ झाला, खूप जास्त वेळ घालवला, टाइमपास केला फोटो काढण्यात, व्हिडिओ काढण्यात. आता इथून 26 किलोमीटर आहे nako, नॉनस्टॉप झाला. 12:30 होत आलेत, 1पर्यंत तरी नाकोला पोचलो पाहिजे तर फिरता येईल. आणि परत पुढे आपल्याला टाबोला जायचं आहे. हे बघा, इथून बघा व्ह्यू बघा, नजाराच चेंज होऊन जातो पूर्ण. वाव, कुठे होती ती हिरवळ आणि कुठे हे सगळं खडकाळ. पण जेवढं जेवढं हे ओसाड वाटतंय ना, तेवढं सुंदरसुद्धा वाटतंय. इथून आता ॲक्च्युली आपली spitiride चालू झालेली आहे. Fast drive could be a last drive. Exactly. हा बघा रस्ता. हे रस्ते मी यूट्यूबवरती सगळ्यांच्या ब्लॉगमध्ये बघत होतो, जे आता आपण स्वतः एक्सपिरियन्स करतोय. हा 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 हा, झिगझॅग झिगझॅग करा अख्खा डोंगर सोडलो आपण. हा बघा ना, झूप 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 असेच झिगझॅग करतच चाललो आपण. हे बघा, हे एवढे झिगझॅग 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 क्रॉस करत आपण आलो. हे ड्रोन असताना ड्रोन कॅमेरा मस्त व्ह्यू आला असता. आता नेक्स्ट काय घ्यायचं असेल तर तो असेल ड्रोन कॅमेरा. बघा, आपण लोक उगाचच फुशारक्या मारतो, हिमालयनच पाहिजे, तिकडे असं आहे तसं आहे. ही व्यक्ती बघा UPवरनं काय 100 CCची प्लॅटिना चालली की नाही मजबूत आहे की नाही? कशाला माझी हिमालयन आहे, ज्याला चालवायची आहे तो कुठलीही चालू शकतो, कशावरही येऊ शकतो. सो ही गाडी पाहिजे, हे सगळे रिझन झाले. प्लॅटिना दम आहे, दम मानला पाहिजे. मग दिल में जज्बा होना चाहिए, नहीं जाना है तो जाना है, जायचं तो जायचं. ओ हो भाऊ, खड्डा आहे का? हो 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 हो. Welcome to Nako village. Finally Nako पोचलो आपण. एक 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 विलेज करत आपण आपल्या स्पिती सर्किटला काय म्हणतात, स्पिती सर्किट पूर्ण करत आहोत. वरती ना? ओके, विकी आपल्याला मागून गाईड करतोय. हाच ना वर? बापरे, स्टीफ आहे. इच्छा गाव हे ऐ ग. ओके ओके विकी थांब. आरामात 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 आराम. नाही नाही नाही, लेक कुठे आहे? अरे यार, विकी बोलला वरती आहे. ठीक आहे, ओके थांब. नाही नाही, ओके थांब थांब, आरामात. ओके, स्टँड लाव, स्टँड लाव. ठीक ठीक ठीक, ओके ओके.
टांग टूंग में तो लगी कहीं?
नहीं नहीं नहीं, वो पहले ही कवर कर लिया
पानी पियोगे?
थोड़ा.